हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲक्च्युली सगळ्यांना सगळ्यात आधी very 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 good morning. Shri स्कूलला गेलेला आहे ॲक्च्युली, म्हणूनच खरं तर मी या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आता येत आहे नवरात्री. तर तुम्हा सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये नवरात्रीच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. सो येत्या 9 दिवस ही जी काही नवरात्र असते तर यामध्ये ना खरं तर लेडीज म्हणजे मुली असो किंवा लग्न झालेल्या तर यांना सगळ्यांना ना खूप इंटरेस्ट असतो, कारण की 9 दिवस आपण 9 वेगवेगळे कलरचे ड्रेस घालत असतो. आता त्याच्यामागे काही शास्त्र आहे की नाही किंवा काय आहे तर हे तर मला माहीत नाही आहे, पण मी सुद्धा जसं जसं मला कळतंय म्हणजे मी कॉलेजला असल्यापासूनच तर त्या त्या दिवशीचा ड्रेस त्या दिवशी वेअर करत होता. तसं तर आम्हाला युनिफॉर्मच होता, पण जेव्हा नसेल तर तेव्हा आम्ही घालत होतो. सो त्यानंतर लग्न झाल्यावर सुद्धा जर शक्य असल्यास ड्रेस किंवा साडी जसं जमेल तसं मी त्या दिवशी घालण्याचा प्रयत्न करते. आणि आता तर मी इथे राहायला आल्यापासून सोसायटीमध्ये गरबा वगैरे खेळतो, सो त्यामुळे तर मग त्या दिवशी तो कलरची साडी घालणं हे होतच असतं. पण मग आता मी सुद्धा तयारी केली आहे की आता 9 कलर आहे, कुठले कुठले कलर आहे आणि त्या सगळ्या कलरच्या साड्या माझ्याकडे आहे की नाही. सो हे बघा इथे मी सगळ्या साड्या काढून ठेवलेल्या आहे. आणि आता म्हटलं की चला नवरात्रीसाठी लागणाऱ्या 9 कलरच्या ज्या काही साड्या मी काढलेल्या आहेत तर त्या तुमच्यासोबत शेअर कराव्यात. 1-2 कलर डबल आहेत माझ्याकडे, बट मग कधी कधी त्या एवढ्या हेवी साड्या घालणं पण नको वाटतं. सो त्यामुळे मग मला ज्या वाटत आहेत तर त्या मी इथे काढून ठेवलेल्या आहे. सो बघा मग नवरात्रीचा पहिला दिवसाचा जो काही कलर आहे तर तो आहे पिवळा. तर बघा मग मी पिवळ्या रंगाची ही साडी इथे काढून ठेवलेली आहे. लाईट वेट साडी आहे ॲक्च्युली. आता प्रत्येकाचा ब्लाऊज त्यामध्येच आहे आणि लेस आहे गोल्डन कलरची म्हटल्याप्रमाणे बघा छान अशी. आणि ना ॲक्च्युली ही शेडमध्ये आहे, म्हणजे फेंट येलो अशी स्टार्ट होते आणि इकडे डार्क आहे, पूर्ण याच्यावर असं गोल्डन वर्कसुद्धा आहे. सो खूप सुंदर साडी आहे. बरेच दिवस झाले म्हणजे बरेच वर्ष झाले ह्या साडीला, पण ही येलो कलरची साडी मला खूप आवडते. सो मग म्हटलं चला लाईट वेट आहे, पटकन घातलीसुद्धा जाईल. तर मग नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी जो काही कलर आहे तर त्या दिवशी मी ही साडी घालणार आहे. सो त्यानंतर दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. तर बघा हिरव्या रंगासाठी मी ही ग्रीन कलरची माझी साडी काढलेली आहे.
एकदम छान अशी डार्क बॉटल ग्रीन आहे, त्याला असे काठसुद्धा आहे. बऱ्याच जणांनी याआधी जे माझे रेग्युलर्स व्हिडिओ बघतात तर ही साडी बघितलेली असेल, कारण की मी एकदा दोनदा ही साडी घातलेली आहे. आणि ना खरं तर हा बॉटल ग्रीन कलर आहे, आपल्याकडे पॅरेट कलर म्हणजे पोपटी कलरची साडी असेल तरी आपण घालू शकतो. तर मागच्या वर्षी नवरात्रीमध्ये माझ्याकडे पोपटीच साडी होती, अशी एकदम डार्क बॉटल ग्रीन नव्हती, तर त्यावेळेस मी पोपटी घातली होती. सो आता माझ्याकडे आहे ही ग्रीन आणि ती जी काही पोपटी आहे ना तर ती अशी पैठणी आहे, एकदम घालायला वगैरे सांभाळायला अशी हेवी टाईप आहे. तशी ही एकदम लाईट वेट आहे, पटकन घातली जाते आणि सिम्पल पण आहे. सो म्हणून यावेळेस मग दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी ग्रीन कलर आहे तर त्या दिवशी मी ही साडी घालणार आहे. त्यानंतर नवरात्रीचा आहे तिसरा कलर, तिसरा दिवस आणि तिसरा कलर आहे ग्रे कलर म्हणजेच राखाडी कलर. तर बघा राखाडी कलरसाठी मी ही साडी काढलेली आहे. ॲक्च्युली ही साडी माझ्याकडे आहे, म्हणजे मागच्या वर्षी पण होतीच. तर बघा याला खाली ना सगळं फ्रील आहे. तर बऱ्याच जणांकडे अशी साडी असेल सुद्धा, कारण तेव्हा ना ह्या साडीचं पॅटर्नचं खूप ट्रेंड चालू होतं आणि त्या वर्षीच्या दिवाळीला बऱ्याच जणांनी अशाच पॅटर्नमधल्या साड्या घेतल्या होत्या. यामध्ये खूप सारे कलर्स आहेत, पण मी तेव्हा ग्रे घेतला होता कारण माझ्याकडे तेव्हा ग्रे कलर नव्हता. सो बघा मग याचं पदर वगैरे पण ना खूप सुंदर आहे असं बघा. आणि ही साडी पण मला खूप आवडते, लाईट वेट आहे, पटकन घातली जाते, दिसायला पण खूप सुंदर दिसते. तर मग ज्या दिवशी ग्रे कलर आहे तर त्या दिवशी मी ही ग्रे कलरची माझी साडी घालणार आहे. तर म्हटलं कसं काढून ठेवला एक साईडला कपाटात की पटपट सापडतील पण. आणि खरं तर ना मला ह्या छान छान साड्या किती 9 कलरच्या कुठल्या कुठल्या आहेत तर हे तुमच्यासोबत सुद्धा शेअर करायचं आहे. त्यानंतर पुढचा आपला 3 दिवस झाले, चौथा दिवस, आणि तो आहे ऑरेंज कलर म्हणजेच नारंगी कलर. तर बघा माझ्याकडे ऑरेंज कलरची ही साडी आहे. आता ही पैठणीच आहे, माझ्याकडे ना सिम्पल नाही आहे, तर त्याच्यावरचा ब्लाऊजसुद्धा मी त्यामध्येच ठेवते, म्हणजे तो पटकन सापडतो. एक साईडचा काठ छोटा, एक साईडचा मोठा आहे, मोराची प्रिंट आहे याच्यावर पण आणि काठावर पण. सो ही आहे ऑरेंज कलरची साडी. आणि मी म्हणते आताच की माझ्याकडे ऑरेंज कलरमध्ये सिम्पल साडी नाही आहे, सो त्यामुळे मग मी ही घालणार आहे. म्हणजे आहे पण शेड ना असा थोडा वेगळा आहे, एकदम असं ऑरेंज वाटत नाही आहे. तर मग ऑरेंज कलरसाठी मी ही साडी काढून ठेवलेली आहे. त्यानंतर आपला पुढचा दिवस आहे पाचवा, आणि पाचव्या दिवसाचा रंग आहे व्हाईट म्हणजेच पांढरा. तर बघा मग ही साडी मी काढून ठेवली. तर व्हाईट पण माझ्याकडे अशी लाईट वेट नाही आहे, ॲक्च्युली मला घ्यायची आहे एखादी सिम्पल घालता येईल अशी. त्याचा रेड ब्लाऊज आहे बघा कॉन्ट्रास्ट. आणि साडी बघा ॲक्च्युली ना व्हिडिओ जरी दिसत नसेल ना तर खूप अशी शायनी आहे, गोल्डन वर्क आहे, काट असा आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे मी म्हटल्याप्रमाणे रेड कलरचा. सो कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि ही साडीसुद्धा खूप छान वाटते, पण जरा हेवी आहे, बट माझ्याकडे व्हाईट दुसरी कुठलीच नाही आहे, सो त्यामुळे मग मी हीच वेअर करणार आहे. त्यानंतर आपला पुढचा जो काही रंग आहे तर तो आहे लाल म्हणजेच रेड कलर. तर बघा रेड कलरची माझ्याकडे ही साडी आहे. एक लाईट वेट होती बरं का, पण आता ती घालण्याची इच्छा नाही आहे, खूप सिम्पल होती, पण मग आता हीच काढली आहे बघा मी. तर खूप सुंदर अशी साडी आहे, त्याच्यावरचा ब्लाऊज बघा असा जांभळ्या कलरचा आहे.
आणि हे बघा, काठ पण खूप सुंदर आहे, कलर छान आहे, वर्क खूप सुंदर आहे आणि ही सुद्धा पैठणी साडी आहे. सो रेड कलरची मग माझ्याकडे ही आहे, प्युअर अशी छान रेड. सो म्हटलं चला मग, आणि कसं ना साड्या अशा पण घालणं होत नाही, काहीतरी निमित्त किंवा सणासुदीला सुद्धा घालणं होतं. सो म्हटलं चला मग आता नवरात्रीच्या निमित्ताने आपणही सगळ्या साड्या घालून घेऊयात. त्यानंतर पुढचा कलर आहे निळा, म्हणजेच ब्ल्यू कलर. तुम्ही नेव्ही ब्ल्यू म्हटलं तरी चालेल, तुमच्याकडे जी निळ्या कलरच्या शेडमध्ये असेल ती, कारण की एक कलर म्हटलं की त्यामध्ये बरेचसे शेड असतात. तर मी त्यासाठी ही काढून ठेवलेली आहे. बघा, मोराची पैठणी आहे, पहिले खूप निघाली होती बघा तेव्हाची, आणि त्यात असा ब्लाऊज आहे. ठीक आहे, तर मग ब्ल्यू कलरची ही साडी काढून ठेवलेली आहे. ॲक्च्युली ना माझ्याकडे एक नेव्ही ब्ल्यूसुद्धा आहे, पण म्हटलं की ठीक आहे चला ही पण छान दिसते. सो ही तसं बघेल मी जर माझ्याकडे खूप घाई गडबड असेल, कारण की अशा हेवी साड्या घालायला खूप टाईम लागतो. सो जर गडबड असेल तर मग ती घालेन, जर नसेल निवांत लवकर आवरलं एखाद्या दिवशी तर मग ही घालेन. ठीक आहे, त्यानंतर पुढचा कलर आहे आपला गुलाबी, म्हणजेच पिंक. बघा पिंक कलरची ही माझ्याकडे छान अशी लाईट वेट साडी आहे आणि खरं तर ना खूप लाईट वेट आहे, घातल्यावर ना असं वाटत पण नाही आपण घातली आहे, पटकन घालता येते. सो त्यामुळे मग गुलाबी ही साडी काढून ठेवलेली आहे. याला छान बघा असे लेस लावलेली आहे, हे वर्क पण ना थोडं वेगळ्या पॅटर्नचं आहे बघा. आणि ही साडी माझी खूप फेवरेट आहे, पटकन घालता येते. सो त्यामुळे तर गुलाबी रंगाच्या दिवशी मी ही साडी काढून ठेवलेली आहे. माझ्याकडे दुसरी पण आहे पण ती हेवीवाली आहे, सो त्यामुळे मला वाटलं की ही बेटर आहे. त्यानंतर शेवटचा कलर आहे तो म्हणजे जांभळा. आता जांभळ्या कलरमध्ये खूप शेड असतात, पर्पल असा फेंट असतो, थोडा डार्क असतो आणि वांगी कलर म्हटलं तरी तो त्यातच जातो. तर प्रॉपर असा जांभळा माझ्याकडे नाही आहे, म्हणजे असा पर्पल टाईप वगैरे, पण ना माझ्याकडे असं वांगी टाईपशी रिलेटेड आहे. हे बघा, तर ही नेटची आहे साडी. तर व्हिडिओमध्ये तर ती अजून फ्रेश दिसते, पण ती एवढी फ्रेश नाही आहे, थोडीशी अशी वांगी टाईप आहे मी म्हटल्याप्रमाणे. आणि जांभळ्या कलरमध्ये खूप सारे शेड असतात. सो म्हटलं तर माझ्याकडे तर हीच आहे, सो त्यामुळे मग मी ही घालणार आहे. ठीक आहे, तर बघा मग अशा पद्धतीने मी टोटल 9 साड्या काढून ठेवलेल्या आहे खास नवरात्रीसाठी. सो नवरात्रीमध्ये खूप सगळे एक्सायटेड असतात, सो मी सुद्धा एक्सायटेड आहे आणि ह्या सगळ्या 9 कलरच्या साड्या साईडला काढूनही ठेवलेल्या आहेत आणि तुमच्यासोबत शेअर सुद्धा केलेल्या आहेत. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला आपलं म्हणजेच माझं आजचं हे 9 कलरच्या साड्यांचं Collection कसं वाटलं खास नवरात्रीसाठीचं, तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर माझ्या ह्या साड्या आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छान छान आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.